माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आम्ही जर ऑपरेशन केलं ना तुम्हाला कळतच नाही, आणि तुम्हाला कळलं तर लक्षात ठेवा ऑपरेशन नाही.
एक बडा नेता भाजपच्या पक्षात प्रवेश करेल, भाजपमध्ये प्रवेश करेल, संभाव्य कोण उमेदवार, म्हणजे संभाव्य तो नेता कोण असेल, काय नेमकं भेटलाय असेल चर्चा आहे.
तो नेता तुम्हाला भेटलाय देखील असं
कोण आहे ते म्हणजे सांगा ना. मलाही प्रश्न पडलाय की हा नेमका नेता कोण आहे की जो मीडियातच माहिती आहे आणि मला माहिती नाही, असा हा नेमका नेता कोण आहे?
सर, जेव्हा जेव्हा तुम्ही भाजपा प्रदेश कार्यालयामध्ये येत असता तेव्हा तेव्हा काहीतरी मोठा भूकंप होतो हे पाहिलंय.
संभाजीनगरची चर्चा आहे.
मागच्या वेळेला तुम्ही आलात तेव्हा अशोक चव्हाणांचा पक्षप्रवेश झाला, आज देखील तुम्ही येणार होतात. अशी चर्चा होती की मराठवाड्यामधला एक प्रमुख नेता तुमच्या संपर्कामध्ये आहे, तुमच्याशी संपर्क देखील झालेला आहे, मात्र तो पक्षप्रवेश काही कारणास्तव रखडला.
आणि तोही ठाकरेंच्या जवळचा.
तो मुहूर्त तुम्ही नेमका कधी काढणार आहात?
असं आहे की पहिल्यांदा तर मराठवाड्यातल्या मोठ्या नेत्यांनी प्रवेश केला आहे, याच्या व्यतिरिक्त आज दुसरा कुठलाही मोठा नेता प्रवेश करेल अशा प्रकारची परिस्थिती नाही. आणि टू बी फेअर तुम्ही माध्यमं अंबादास दानवेंची चर्चा करताय, असं आहे आम्ही जर ऑपरेशन केलं ना तुम्हाला कळतच नाही, आणि तुम्हाला कळलं तर लक्षात ठेवा ऑपरेशन नाही. त्यामुळे अंबादास दानवेंची आमचा कुठलाही संपर्क नाही, त्यांच्या प्रवेशाची आमच्याकडे तरी कुठलीही चर्चा नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.